दापोली तालुक्यातील हर्णे गावच्या सुपुत्र ताबिश परकार हा जॉर्जियन अमेरिकन युनिव्हर्सिटीतून एमबीबीएस डॉक्टर म्हणून मायदेशात परतलाय. आपल्या दापोली तालुक्याचं नाव उज्ज्वल करणारी बातमी समोर आली आहे. आज जॉर्जिया स्थित जॉर्जियन अमेरिकन मेडिकल युनिव्हर्सिटीच्या वतीने रेडिसन ब्ल्यू हॉटेलच्या प्रशस्त हॉलमध्ये एमबीबीएस विद्यार्थ्याचा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडलाय. सदर दैदिप्यमान समारंभात मंडणगड तालुक्यातील अत्यंत दुर्गम अशा पेवे गावातील सुपुत्र ताबिश ताजुद्दीन पकार याला देखील एमबीबीएस पदवी प्रदान करण्यात आली आहे. ताबिशचे दहावीपर्यंतचं शिक्षण U A Dalvi English medium school, Dapoli येथे झालं. दहावीमध्ये त्यांना त्र्याण्णव टक्के गुण मिळवून दैदिप्यमान असं यश प्राप्त केलं. त्यानंतर बारावी व नीट शिक्षण कोल्हापूर येथील संजय घोडावत कॉलेजमधून पूर्ण केलं व एमबीबीएससाठी जॉर्जिया युरोपमधील जॉर्जियन अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवला. पुढील शिक्षण तो नॅशनल मेडिकल काउन्सिलची चाचणी परीक्षा झाल्यानंतर भारतातच राहून पूर्ण करणार आहे. ही बातमी कळताक्षणी वडिलांचं मन भरून गेलं. आयुष्यातील सर्वात मोठा आणि अविस्मरणीय क्षण आहे, असे यावेळेस त्यांनी उद्गार काढले. अल्लाह तालाने मला हा दिवस दाखवला, त्याबद्दल मी कृपाळू अल्लाचा खरोखरच मनापासूनचा आभारी आहे, असे अल्लाचे मनापासून त्यांनी आभार व्यक्त केलेत. ताबिशच्या सफलतेमुळे आपल्या दापोली तालुक्याचं नाव अभिमानानं उंचावते आहे. विशेष प्रतिनिधी मुजम्मिल जैतापकर, दापोली, रत्नागिरी.